नमस्कार मित्रांनो, Godavari Academy च्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बघा, आपण चार ऑक्टोबरच्या चालू घडामोडी बघणार आहोत आज. तर हे दोन महत्त्वाचे मुद्दे आहे, पुढच्या पाच मिनिटांमध्ये तुम्हाला मी एक्सप्लेन करतो. एक तर तणावाचं जे केंद्र आहे, जे अगोदर हिमालयन रिजन होतं, बरोबर, किंवा मग बॉर्डर होतं, तर ते आता समुद्राकडे कसं वळालंय ते आपण बघणार आहोत. यावर तुम्हाला प्रश्न कुठे येईल, हा हे दोन्ही पॉईंट आजचे जे आहे ते डिस्क्रिप्टिव्हचे आहे, जी एस टूमध्ये येईल, बरोबर, आय आरमध्ये, त्यानंतर जी एस थ्रीमध्ये इंटरनल सिक्युरिटीवर तुम्हाला यामध्ये प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, point number one. Point number two काय, अनुमानित कर पद्धतीचा प्रस्ताव आखलेला आहे कोणी, तर नीती आयोगाने. तर तो काय आहे ते देखील आपण डिटेलमध्ये बघूया. याच्यावर तुम्हाला प्रिलिम्समध्ये देखील प्रश्न येईल. पुढे जसं जसं हे हा जो काही इव्हेंट आहे तो जसा डेव्हलप होईल तसं न्यूज येत राहील आणि यावर तुम्हाला प्रिलिम्स आणि मेन्समध्ये प्रश्न येईल. मेन्स डिस्क्रिप्टिव्हच्या मेन्समध्ये प्रश्न कुठे येईल, तर जी एस थ्रीमध्ये येईल. ठीक आहे, तर आपण डायरेक्ट बघूया. ही पी डी एफ तुम्हाला जर पाहिजे असेल तर Godavari Academy चा ॲप आहे प्ले स्टोअरला, डायरेक्ट Godavari Academy सर्च करा, तुम्हाला हा लोगो दिसेल, ते ॲप डाउनलोड करा आणि ही पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करता येईल. बघा, आता तणावाचे जे केंद्र आहे ते ज कसं भूमीकडनं समुद्राकडे गेलेले बघा. मे दोन हजार पंचवीसला माहिती आपल्याला भारताने ऑपरेशन सिंदूर जे आहे ते कॅरी आउट केलेलं होतं, बरोबर. तिथे जे प्रामुख्याने हवाई दल होतं त्याचं कार्य झालेलं होतं. आणि हवाई दल म्हणजे आता इथं ह्या याच्यामध्ये असं म्हटलंय की लँड आणि जे हवाई दल आहे, आकाश क्षेत्र आहे, त्याच्याकडनं समुद्राकडे कसं ते झुकले झुकतं आहे ते इथं सांगितलेलं आहे. मग आता बघा, मग याचे संकेत बघा कसे, तर राजनाथ सिंगांनी सर क्रीकवर कठोर इशारा दिलेला आहे. सर क्रीक माहिती आपल्याला कुठे आहे, तर गुजरात, गुजरात जे पाकिस्तानला बॉर्डर करतं इथे सर क्रीक आहे. ठीक आहे, तर ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांनी काय म्हटलं बघा, नौदलाची भविष्यातील अग्रणी भूमिका अधोरेखित केलेली आहे. त्यांनी फॉरवर्ड डिटेरंट या भूमिकेसाठी नौदल जे आहे, भारताची नेव्ही जी आहे ती सज्ज आहे असं सांगितलंय. मग फॉरवर्ड डिटेरंट काय असतं रे, तर फॉरवर्ड डिटेरंट काय असतं बघा, फॉर एक्झाम्पल ही जी आहे ती आपली सीमा आहे, बरोबर. आणि फॉर एक्झाम्पल फ्युचरमध्ये जर हे जे आहे हे संघर्ष क्षेत्र होत असेल तर फॉरवर्ड डिटेरंट म्हणजे काय, भारताची किंवा मग कोणत्याही देशाची जी युद्ध सामुग्री आहे, सैनिक दळ आहे, नौदळ आहे, आर्मी आहे, ते एकदम संघर्ष क्षेत्राच्या जवळ आणून ठेवणं म्हणजे काय, तर फॉरवर्ड डिटेरंट. म्हणजे कोणत्याही क्षणी समजा जर काही कॉन्फ्लिक्ट झाले तर आपलं जे <clears throat> संरक्षण दळ आहे ते सज्ज असणार आहे. बघा, हे आपल्याला कोणी सांगितलंय, दिनेश त्रिपाठी यांनी सांगितलं आहे. मग अजून बघा सज्जता कशी आहे, तर I N S Nistar जे आहे त्याचा आपण समावेश केलेला आहे भारतीय नौदलामध्ये. त्यानंतर फिलिपाईन्स सोबत आपण पॅसिफिक रिजनमध्ये संयुक्त पॅट्रोलिंग करतोय, संयुक्त गस्त घालतोय. कराची आणि ग्वादरवरील चायनाची जी उपस्थिती आहे हा देखील महत्त्वाचा घटक आहे. आणि हे सगळे जे पॉईंट आहे तो एका प्रकारे संकेत आहे की तणावाचं केंद्र अरबी समुद्राकडे झुकलेलं आहे. ठीक आहे, पुढचा पॉईंट बघा, पाकिस्तानने काय पावलं उचलली मग यामध्ये, तर असुरक्षितता कमी करण्यासाठी जे कराची म्हणजे भारताला अटॅक करण्यासाठी कराची जवळ आहे, कराचीवरनं ग्वादरकडे नौदल मालमत्ता हलवलेल्या आहे. म्हणजे काही नेव्हीचे रडार्स असतील किंवा मग न, <clears throat> वेगवेगळे जहाजं असतील ते ग्वादर पोर्टकडे हलवले आहे. चायना निर्मित हँगोर वर्गातील पाणबुडी पी एन एस मॅग्रोचे जलावरण केलेलं आहे, म्हणजे नवीन एक त्यांनी पाणबुडी आणलेली आहे P N S P N S Magro. त्यानंतर स्वदेशी पी टू एटी टू जहाजाच्या जहाजावरून काही बॅलिस्टिक मिसाईल डागून देखील त्यांनी टेस्टिंग केलेली आहे बघा. त्यानंतर आणखी काय तर नोटम्स. नोटम्स म्हणजे काय असतं की नो फ्लाइंग झोन असतो एका प्रकारे. ज्यावेळेस त्यांना टेस्टिंग घ्यायची असते त्यावेळेस नोटम नोटीस असते एक प्रकारची, ती नोटीस डिक्लेअर केली जाते वेगवेगळ्या एअरक्राफ्ट्सला की हा जो द समजा आता हा जो समजा हा नॉर्थ अरेबियन सी आहे, इथे आम्ही टेस्टिंग घेणार आहे, त्याला आपण काय म्हणतो की नॉटम्स म्हणतो. ठीक आहे, स्ट्रॅटेजिक भाषेमध्ये क्षेपणास्त्र चाचण्या किंवा जिवंत गोळीबार कधी मग साठ सागरी साठ नॉटिकल मैल्स इंडियाच्या बॉर्डरपासून साठ नॉटिकल्स मैल्स इथे देखील या चाचण्या घेतल्या जातात. ठीक आहे, पुढे बघा मग नौदल संतुलनातील बदल कशा पद्धतीने होऊ शकतो बघा. भारताकडे अजूनही भौगोलिक आणि संख्यात्मक फायदा आहे. भौगोलिक कशा पद्धतीने आपण ज्याला म्हणतो जिओ पॉलिटिकल फायदा आहे. ठीक आहे, ज्या वेगवेगळे चोक पॉईंट्स आहे पाकिस्तानसाठीचे ते भारत वे, वेगवेगळ्या ठिकाणी चोक करू शकतो, तो आपण म्हणू शकतो की भौगोलिक फायदा आहे. संख्यात्मक कसा, तर आपल्याकडे जी नौदल सामुग्री आहे ती पाकिस्तानपेक्षा निश्चितच जास्त आहे. ठीक आहे, पण हा जो काही ताफा आहे तो आपल्याला वृद्धिंगत करण्याची गरज आहे आणि आधुनिक करण्याची देखील अजून गरज आहे. ठीक आहे, point number one. Point number two काय, पाकिस्तानकडे चिनी पाणबुड्या आहे आणि तुर्कस्तानच्या पाणबुड्या आहे, प्रगत रडार आहे, इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर आणि बहुउपयोगी शस्त्रे आहे पाकिस्तानकडे. ठीक आहे, आपला मीडिया काही सांगत असला तरी पाकिस्तानकडे जे काही ॲसेट आहे त्याला आपल्याला अंडर एस्टिमेट करता येणार नाही. आपण मी असं का म्हणतोय, कारण आपल्याला जर काउंटर स्ट्रॅटेजी करायची असेल तर पाकिस्तानकडे जे काही असेट आहे त्याचा आपल्याला एक्झॅक्ट आकडा माहिती पाहिजे. ठीक आहे, आणि तो तो एक्झॅक्ट आकडा कोणाला माहित असतो, जे लोक नेव्हीमध्ये काम करतात, जे लोक डिफेन्समध्ये काम करतात त्यांना तो माहिती असतो. ठीक आहे, फरक कमी होत असल्याने भारतीय वर्चस्व जे आहे ते गुंतागुंतीचं होऊ शकतं, कारण हे जे काही हे जे काही स्टॅटिस्टिक्स आहे, संख्यात्मक आहे, पाकिस्तानकडे असणारे शस्त्रास्त्र किंवा आपल्याकडे असणारे शस्त्रास्त्र याच्यामध्ये जे काही डिफरन्सेस कमी होत कमी जर झाला तर संतुलन जे काही आहे ते पूर्णपणे बॅलन्स होईल. भारत म्हणजे भारताकडे जे झुकलेलं संतुलन आहे ते बॅलन्स होऊ शकतं. ठीक आहे, पुढे बघा, एकच मिनिट बघा. मग आता बघा तीन मुख्य पैलू काय आहे किंवा मग तीन डायमेन्शन्स काय आहे इथे, तर तणाव नियंत्रण. हवाई चकमकीपेक्षा समुद्र कारवाया ज्या आहे त्या अधिक जोखमीच्या असतात असं इथं म्हटलेलं आहे. युद्धाची सीमा सहज ओलांडली जाऊ शकते, कारण बघा पाण्यामध्ये एक काही फिक्स अशी बॉर्डर नसते, बरोबर. पाकिस्तानची ए टू ए डी क्षमता भारतीय कारवायांना थोपवण्यासाठी त्यांनी विकसित केलेली आहे. ए टू ए ए टू एडी क्षमता म्हणजे काय? अँटी ॲक्सेस एरिया डिमांड म्हणजे काय बघा, the strategy that aims to prevent an adversary, particularly India's navy, from operating freely in Northern Arabian Sea. म्हणजे नॉर्दर्न अरेबियन सी जे आहे जिथं इंडियन नेव्ही एकदम इझिली अटॅक करू शकते, त्याला काउंटर करण्यासाठी ही पाकिस्तानची ए टू एडी ही एक काय म्हणून आपण त्यांना कॅपॅसिटी आहे. समांतर सराव, केवळ सराव नव्हे, सज्जतेचा दाखला आणि प्रतिस्पर्ध्याच्या नियोजनावर परिणाम करण्याचा प्रयत्न असतो. आता ते काय करतात की <clears throat> continuously north Arabian C मध्ये एक्झरसाइज करत असतात. त्यानंतर बाह्य सहभाग कसा, तर चीन आणि तुर्कीची कायम पाकिस्तानला मदत होत असते. आणि नवीन एक डायमेन्शन्स काय ऍड झालंय बघा यामध्ये बाह्य सहभाग, तर पाकिस्तानने सौदी अरेबियासोबत एक डिफेन्स ट्रिटी साईन केलेली आहे, डिफेन्स ट्रिटी. आणि त्या ट्रिटीमध्ये काय म्हटलंय, any attack on other country will be considered attack on both countries. ठीक आहे, हा पॉईंट देखील तुम्हाला माहिती पाहिजे, हा पॉईंट आपण इथे लिहिलेला नाहीये, पण हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, तर हे काय होतं, तर <clears throat> जे आर्टिकल होतं की जे पुढे चालून जे कॉन्फ्लिक्ट असणार आहे ते भूमीवर नसणारे किंवा आकाशात नसणारे, तर ते समुद्राकडे असणारे. पुढचं महत्त्वाचं आर्टिकल बघा, नीती आयोगाकडून परदेशी कंपन्यांसाठी अनुमानित कर पद्धतीचा प्रस्ताव. अनुमानित म्हणजे काय, एक डिज एक एक प्री डिझाईन टॅक्स असणार आहे, टॅक्स रेट, तो म्हणजे ज्या बाहेरच्या कंपन्यांना पण आणि इंडियन अथॉरिटीजला पण जो ॲक्सेप्टेबल असेल असा एक अशी एक स्कीम <clears throat> नीती आयोगाने प्रपोज केलेली आहे. त्याचं नाव काय, प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम किंवा अनुमानित कर पद्धत. या योजनेमुळे भारताच्या कर प्रणालीत स्थैर्य आणि स्पष्टता येईल. बघा, स्थैर्य आणि स्पष्टता का महत्वाची आहे, तर फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटसाठी महत्वाची आहे. ज्यावेळेस आपले जे टॅक्स रेट आहे ते स्टेबल असतील, ठीक आहे, तर त्यावेळेस बाहेरच्या ज्या कंपन्या आहेत त्या इझिली एंटर करू शकतील, कारण त्यांना माहिती असणार आहे की फ्युचरमध्ये ज्यावेळेस आपण भारतामध्ये बिझनेस करू तर आपल्याला टॅक्स किती द्यायचा आहे. ठीक आहे, मग आता याचा उद्देश काय आहे, तर हा एक कळीचा मुद्दा असतो, परमनंट एस्टॅब्लिशमेंट, कायम स्वरूपी स्थापना, यावर वाद असतो कायम. ठीक आहे, तर ते देखील आपण बघूया पुढे काय येते. त्यानंतर कर संकलनाचे संरक्षण आणि नियमपालन सुलभ करणे. परमनंट एस्टॅब्लिशमेंट म्हणजे काय, तुम्हाला इथे सांगतो मी. परमनंट एस्टॅब्लिशमेंट म्हणजे काय की किती टक्के जो बिझनेस आहे बाहेरच्या कंपन्या भारतातनं करतात आणि एका एका डिफाईन लिमिट नंतर, म्हणजे आता फॉर एक्झाम्पल हा टॅक्स हा एक ग्राफ काढला आपण, इथपर्यंत समजा त्यांना टॅक्स लागत नसेल, पण इथून पुढे त्यांचा बिझनेस होत असेल तर त्यांना टॅक्स लागेल, आणि मग इथून पुढे जर त्यांचा बिझनेस होत असेल तर त्याला परमनंट एस्टॅब्लिशमेंट होऊ शक म्हणू शकतो आपण. ह्या परमनंट एस्टॅब्लिशमेंटचे वेगवेगळे प्रकार आहे, पण ते आपल्यासाठी महत्त्वाचे नाही. परमनंट एस्टॅब्लिशमेंट म्हणजे काय की भारतामध्ये त्या कंपन्यांची काही एक स्पे स्पेसिफिक बिझनेस, त्याला आपण एस्टॅब्लिशमेंट म्हणून म्हणू किंवा त्याला मग स्थापना म्हणू आपण. तुम्हाला जर हे कळालं नसेल तर थोडंसं तुम्ही गुगल करू शकता. कर संकलनाचे संरक्षण आणि नियम पालन सुलभ करणे हा देखील एक उद्देश आहे. कशामध्ये, ह्या टॅक्सेशन स्कीममध्ये हे आपण बघतोय. भारताच्या कर अधिकारासह परदेशी गुंतवणूकदारांना पूर्वानुमेय वातावरण देणे, म्हणजे जे काही प्रीडिझिग्नेटेड वातावरण आहे ते देणे.
मग प्रमुख वैशिष्ट्य बघा, परदेशी कंपन्यांना ठराविक दर, मी तुम्हाला हेच सांगतोय, ठराविक दरांना उत्पन्न जाहीर करता येईल, त्यालाच आपण काय म्हणतोय प्रिझ्युम्ड म्हणजे इन्कम आहे ते, त्या बदल्यात नियमित लेखा पुस्तके ठेवणे तपासण्याची गरज उरणार नाही. म्हणजे वारंवार ज्या इंडियन एजन्सीज आहे ज्या त्यांचं ऑडिट करणार आहे ते गरज पडणार नाही. विविध क्षेत्रासाठी वेगवेगळे मान्यता प्राप्त नफा दर किंवा डीम्ड प्रॉफिट कर लागू करता येतील. आता हे डीम्ड प्रॉफिट कर काय असतील तर स्वतः कंपन्या डिक्लेअर करतील की आमचा एवढा प्रॉफिट आहे, ठीक आहे, आणि इंडियन एजन्सीज त्या ॲक्सेप्ट करतील, त्या चेक करणार नाही डायरेक्ट जाऊन. प्रत्यक्ष नफा कमी असल्याने कंपन्या या योजनेतून बाहेर पडून नियमित रिटर्न देखील दाखल करू शकतील. एखाद्या कृतीसाठी पी अस्तित्वावर स्वतंत्र खटले न चालवता सेफ हार्बर उपलब्ध असतील. सेफ हार्बर म्हणजे काय असतो, सेफ हार्बर दर असतात, सेफ हार्बर रूल्स असतात. ते टॅक्सेशनच्या कंटेक्स्टमध्ये ही कन्सेप्ट आहे की इंडियन एजन्सी डायरेक्ट जाऊन तिथे ऑडिट करणार नाही किंवा चेकिंग करणार नाही, तर ह्या सेफ हार्बर हार्बर रूल्सचा त्यांना फायदा होणार आहे. सेफ हार्बर रूल भारतीय टॅक्सेशन रूल्स आहे, त्याच्यामध्ये हे सेफ हार्बर रूल्स आहेत, ठीक आहे, गुगल करू शकता. विशेषतः डिजिटल आणि सीमापार प्रकरणामध्ये कर अधिकाऱ्यांना नियमित सुसंगतपणे कर करण्या कर लागू करण्यासाठी प्रशिक्षण देणं हे देखील या प्रिझेम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीमचा एक उद्देश आहे, जे नीती आयोगाने मांडलेला आहे. पी व निफा नफा वाटपाचे नियम देशांतर्गत कायद्यात संहिताबद्ध करून व जाग ते जागतिक मानांकनाशी सुसंगत ठेवणे, ठीक आहे, हे देखील एक महत्त्वाचं आहे. आणि अजून काय म्हटलं या आर्टिकलमध्ये, transform India's tax regime from minefield to well lit path. ठीक आहे, वेल लिट पाथ म्हणजे काय, जे काही आपण आपण ज्याला काय म्हणतो की जी त्याच्यामध्ये जो सरप्राईज एलिमेंट आहे तो ठेवायचा नाही आपल्याला टॅक्समध्ये, ठीक आहे. बाहेरच्या कंपन्या आल्यात आणि मग नंतर आपण त्या बिझनेस करायला लागल्यावर सांगतोय की तुम्हाला हे रूल्स फॉलो करायला लागतील, तर तसं नाही, ठीक आहे. वेल एस्टॅब्लिश्ड पाथ असणार आहे. म्हणजे बघा, भारताने आपली कर प्रणाली गुंतागुंतीचे धोके आणि अनिश्चितता यापासून मुक्त करून ती स्पष्ट, स्थिर आणि पूर्वानुमेय बनवावी, यामुळे जागतिक व्यवसाय क्रमवारीत देखील भारताचा रँक सुधारेल, म्हणजे ग्लोबल बिझनेस रँकिंगमध्ये भारताचा रँक सुधारेल. कर धोरण भारताच्या व्यापक आणि आर्थिक धोरण दृष्टिकोनाशी संरेखित करणे महत्त्वाचे आहे. आता नीती आयोगाचे जे सीईओ ते काय म्हटले बघा, a stable, certain and predictable tax regime. आता हे प्रेडिक्टेबल टॅक्स रेजिम खूप महत्त्वाचं आहे आपलं. हे stable, certain and predictable tax regime is essential for investment and economic growth. Uncertainty uncertainty harms investor. अनसर्टॅनिटीचा जो एलिमेंट आहे तो कुठेही ठेवायचा नाहीये आपल्या टॅक्स रेजिममध्ये, ठीक आहे, हे महत्त्वाचं आहे. हे महत्त्वाचे दोन आर्टिकल होते जे तुम्हाला मेन्ससाठी महत्त्वाचे असणार आहेत. ही पी डी एफ जी आहे ती तुम्ही आपल्या ॲपवरनं डाउनलोड करू शकतात. आज इथेच थांबतोय, भेटूया पुन्हा एकदा पुढच्या सेशनमध्ये.